आपला सिम्बॉल कसा वाटला?
एकच नंबर ब्रँड दिसन डायरेक्ट.
हा
डायरेक्ट स्टेटस ठेवले, बघितलं नाही का तुम्ही?
नाही बघितला नाही.
मग घराला मी मेहनत केली, माझ्या लग्नाला बघतो किती मेहनत करतो. मोबाईलची हँग झाली मी लागणार नाही.
तर मित्रांनो, आता आमची निरू मॅडम पण आलेले आहेत काम करण्यासाठी. तर काय काम करणार? मायराला घेऊन आली हा स्कूलमध्ये बोलतं काय भारी बोलतं. नंबर का ना आला वन मध्ये काय आला? धावण्या रनिंग. अरे फॉर्मलाय माहिये. पार्टी देशील का नाही? हा देशील ना? हम्म. तर मित्रांनो हे बघा येर दोन येर.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं.
कहना क्या क्या कैसे कैसे लोग रहते हैं यहाँ पर. आमची मायरा भोईर, मायरा भोईर, अ मायरा भोईर, ए मायरा भोईर बोल काहीतरी. पप्पा बोल. नाही नाही लढली. आमची आमची ताई बघू शकता तुम्ही, फुल फुल मनाव घेतलाय, फुल साफसफाई करायला घेतलेली आहे. आ काय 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 केलं साफ? आमची माणसं आल्यापासून धदली, माणसं आल्यापासून धदली. आ या या सगळा साफ करायचा या. हा लाईट लाव ना, लाईट लाव. तिच्या आला इंडे बिले येईल. हा त्या उद्घाटन नंतर. हम्म हा साप तो यो आहे काय माहितीये का? यो देवारा आहे, देवारा. आमचा शेकू शेटचा आगमन झालेला आहे. हा बाबूशेठ, बाबूशेठ पांबले निसा नल पिलू बघतो. हा साफसफाई चालू आहे आणि आमची मायरा भोईर मोबाईलवर धरलेली आहे. मायरा साफसफाई करताना सगळी, आणि तू काय इकडे मोबाईलवर?
खराब तो तिथं होल बनवले, होल बनवले तो तिथं ते राहू दे, होल बनवले तिथं पाणी जातं का त्या?
आमच्या बहिणी आम्हाला खूप मदत करतात, बघू शकता तुम्ही साफसफाई करण्यासाठी. कुठं?
ते बघे ती जादू आहे, जादू दाखव, जादू.
अरे बाबा जादू आहे, जादू आहे. अरे सगळ्यांना नाही जाम. आमचा शकर भगत पण आम्हाला खूप मदत करतोय, बघू शकता.
घाम निघला इथं.
टेरेस साफ करण्यासाठी आलेला आहे, फक्त छोट्या मामासाठी आलेला आहे तो. तीन दिवस वस्तीला. तर झाला असता लगीन तर जोड्याने आला असता, तर आधी त्या पुसाला तरी काम आला.
हा? ना आमच्या बहिणी खूप मेहनत करतात आणि भावासाठी खूप अ, काय बोलतात त्याला,
मेहनत घेतो, खूप मेहनत घेतो मग.
हा हा. आणि आमचा बाबू बाबू शेठ बघ, आता मी आलोय मगून त्यांनी हाताने घेतला आहे वाटतं.
मी पण घेतलेली मेहनत.
मग स्टार्टपासून आहे.
पहिले स्टार्ट पासून आहे, स्टार्ट पासून.
सॉरी मित्रांनो, आमचा बाबू पण आम्हाला खूप मदत करतोय.
मी पण कामात आहे ना.
हा कामात आहे, कामात आहे बाबू. तर काल ओळखत नव्हती टेरेस.
आहे का एक तरी डाग आहे का?
तर मित्रांनो बघू शकता, खूप छान सुंदर अशी साफसफाई केली.
डाग आहे का एक तरी?
बघा मित्रांनो बघू शकता, याला बोलतात भांजा. मामाटी किती करतोय.
अरे तू आल्याच घेतले आणि उतारा, तू आल्याच उतारा घेतला त्यांनी.
हा नाही रे, करते करते रे, करते करते. हा खूप मेहनत करतात.
हे मग तू घे आता बिंदू मामा, तू घे, अर्धाच राहिले.
हा
मी व्हिडिओ करतो, तू घे आता उतारा. चल.
आम्हाला डोका दुखत, डोका दुखते ना, डोका.
तुझ्या घराला मी मेहनत केली, माझ्या लग्नाला बघतो किती मेहनत करतो.
हा.
कहना का का हो?
करणार करणार का?
पाच दिवस अगोदर यायला लागल, पाच दिवस अगोदर.
हा पाच दिवस येऊ ना.
हा, मी तर उभा नको राहिला, काम करायला लागल.
हा
मोबाईलची हँग झाली, मी जमणार नाही.
ही टाकी कोणला ठेवली? हा
टाकी बसायला ना उभी टाकायची घालती, टाकीन बसायला ना उभी टाकायची घालती.
हा काय सरपांडी.
Twenty minutes later.
तर मित्रांनो आता आम्ही नाव बशीत लावलेलं आहे. नाव बसवायला कोण येत नाही, तर आता मीच बसवतोय. तर बघूया, आता प्रयत्न करतोय बसवायचा. तर कसा बसल त्या मला पण माहीत नाही, तरी आपण प्रयत्न करू. तर पहिला स्क्रू घेतलाय. हम्म.
झाला का आला का?
अजून जावं पाहिजे ना. तर मित्रांनो हा नट जास्त उंच आहे, मागे घालू आपण.
याला धुवायला लागेल, त्याला त्याला पण टाकलेलं
ये मेरा
काम जास्त आहे आणि टाइम आपल्या कमी आहे. आता रात्रीचे एक वाजलेला आहे, तरी आमचं काम चालू आहे. आणि मायराला काही झोप येत नाही, बिनकामाची आमची मायरा.
इथं काय आहे? इकडं बघ, इथं खा.
अभी ऐसा दिखेगा Pranit Bhoir one four three. आता आमचे भोमचं भाऊ आल्यावर कवा येतात ते बघू. बोललं ना दुपारचे, तर दुपारचे येतात का संध्याकाळचे, तेव्हा ती लाईट बसून होईल, तेव्हा तुम्हाला मी पूर्ण लाइटिंग दाखवेन. तर आमचा धीऱ्या काय बोलतोय तुम्ही तिकडे कॅमेरा मारू शकता. धीरे शेठ काय बोलता, कसा दिसतोय? ओ धीरे शेठ, अरे ये इकडं. काय कसं नाव? हा? झाडू. आमचा बाबू आल्यापासून वडापाव धरलाय.
अरे एकच तर दिलास, एकच दिलास.
हा,
तू बारण्या दे, आम्ही भरतो नाही.
आणि आता किचनची सजावट चालू आहे.
ए, उपासाच्या बक्षीस.
म्हणजे आता कडधान्य बारण्यांना भरीत लावलेला आहे.
काय रे?
हा? हे सूर्या सूर्या पाचवाला.
असं?
मग सूर्य काकाची वाराची, सूर्य काकाची वाराची.
यान?
मग
भारी मस्त.
हम्म.
भारी आहे.
आणि आमचा आरुष म्हात्रे आणि सुप्रीत भोईर पण आलेला आहे सामान भरण्यासाठी. तर मित्रांनो आता भाजी तोडायला घेतलेली आहे, तर उद्याची सोय तर भाजी तोडायला आमच्या सर्व महिला आलेल्या आहेत भाजी तोडण्यासाठी. हा की आमची मायरा शेठ आणि निरू शेठ खेळत आहेत. हा फूलो का चेहरा तेरा. हा नाही काय कुठचा डान्स आहे यो? ये निरू नाचे, ये नाचता येते बोलतो. हा आ. तू नाच, तू नाच. हा ऐ पंढरी शेठ, हा वा. हा मायरा शेठला आली. हा हे काय, हे काय यो कुठचा डान्स? हा मायरा कुठला डान्स आहे यो?
Six hours later.
तर मित्रांनो आता घरासाठी तोरण बनवीत लावलेलं आहे आणि मायरा बघायला आलेली आहे आमची. हा फुल तयारी चालू आहे, उद्याची सोय. मायरा बोल काहीतरी. मायरा हा बोल. मामा बिमा काका काही दे एकदाशी बोल. हा. आणि इकडं पण फुल जोरान भाजी तोरीत लावलेली आहे. फुल जोरान काम आहे. आमची माणसा आता आली. सकाळी सकाळी सात वाजता बोलते येईन भाजी आणण्या आणण्यासाठी, पण काही आली नाही. दोन तास वाट बघली ना, लास्टला गेली वाट बघून आमची मोठी ताई. आणि आता आली माणसा. तर मायरा तुला काय बोलायचं आहे? बोल काहीतरी. मामा काका बोल काहीतरी बोल. चला आता मित्रांनो, आता आपला नावाचा सिम्बॉल बसून झालेला आहे आणि आमचे तात्यासाहेब पण आलेले आहेत.
हा
हा झाला आहे, आले तात्या आले.
शूटिंग पण चालू झाली.
मग तुम्ही पहिला माझं नाव बघू शकता. कसा वाटला सिम्बॉल कमेंट्समध्ये सांगा. तर मित्रांनो, अवकालीचे फुला गुपाला आलेले आहेत आणि त्यान पण आता वर्षी माला टाकायच्या आहेत ना, खाली गुपाला घेतलेल्या आहेत. हा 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 आणि
ते सकाळपासून आधी कंगवाने फिरवला.
पन्नास पन्नास मीटरच्या माला तयार केल्या आहेत आणि त्या वरती न्यावाच्या आहेत, अर्धे वाटवला गुंतवलेल्या आहेत. आणि बघा आमची पामाताई खूप मेहनत करतोय. या अशा माला इथं बनवल्या आणि टेरेसवर जायचं आहे. आणि आवरा डोकाने चालला का टेरेसवर गुपवल्या असत्या तर तिचे तिथंच टाकायला भेटल्या असत्या.
आम्ही कुपल्या जावरती डोका जातो कुपल्या जर कुपल्या नव्हता आता तर टेनिस कुपाला पाहिजे होत्या.
हा हा
उडू नको, डायरेक्ट रील न्या तिथं
आणि आमचे भाऊ तिकडे बघा चोवीस तास सर्व्हिस असतंय.
देती मध्ये माल
कधी पण आला तरी काहीतरी काम असतं. खूप आम्हाला हेल्प करतात ते.
नाही, कोण माल आहे बुकले देती माल आता.
सर्व सर्व लाइटिंग आमच्या भाऊनीच केलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही साईडला कॉन्टॅक्ट नंबर आहे, संपर्क साधू शकता. आणि इकडे आपले रांगोळीसाठी
टोपल्या झाल्या ना त्यांना आता
फुला कुस्करीत लावलेले आहेत, कारण उद्या रांगोळी काढण्यासाठी आमची सुनबा आलेली आहे.
अकरा अकरा आणि एकाच भांड्यामध्ये एकच भात बनवा, दोघांचा एकदमच खा.
धीरज नीट कुस्कर.
भात एकत्र.
हा फुल जोरान तयारी चालू आहे. आमचा बा बाबू भगत आणि नितेश पाटील फुल रिक्स घेऊन आपली घराची सजावट करत आहे. आणि आमचा आकी शेठ नुसता बघताय. आणि इकडे बघा मला फुटलेले आहेत. आणि आमचा फादर स्वतः घराची सजावट करत आहे. आणि आमची निर्वी आल्यापासून खादेव धरले. आणि आमची प्रांशू मॅडम पण, प्रांशू मॅडम, अ प्रांशू मॅडम, अ अ टेंगे बोल नाच, टेंगे टेंगे, अरे टेंगे टेंगे, ए नाच टेंगे टेंगे नाच ना टेंगे टेंगे. काय येते तुला गाणी? नी बोल गाणी बोल काहीतरी. ना मी नाही तांदूळ तिकडं तुला. आमचे माणसाने खूप टेन्शन घेतलेलं आहे, लय मनावर घेतलाय. हा हा श्रुती मॅडम पण आलेले आहे आमची, अमिषा पटेल आणि आमचा आरुष म्हात्रे युट्यूबर. हा केस खाजूत खाजूत आलेला आहे. हा. आणि आता आमच्या सुनबाईनी रांगोळीची सुरुवात केलेली आहे आणि तिच्या मदतीसाठी आमचा आकी, तिची आकी सर्दी झाली मुगून आणि ती मेकअप पण छान करतोय. आणि माझ्या बायकोची मेकअप करण्यासाठी पण तिला बोलवलेले आहे. आणि तुम्हाला पण ऑर्डर द्यायची असेल तर तिच्या समोर इंस्टाग्राम I D आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही बघू शकता. आणि आमची प्रांशू मॅडम पण मदत करण्यासाठी आलेले आहे. मदत जा कमी पण काम वाढवते जास्त. आणि आता खाली पण रांगोळी काढलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर. आणि आता इकडे काळीत लावलेले आहे. आणि आमचे भाऊ इकडे जांभई व जांभई देतात. हा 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 झोपाले
रोजची जागरण जागरण रात्री दीड वाजली, सकाळी सात वाजता बाराला आली.
किती वाजले? हा
मग भाजीपाला सर्व आणून दुपारी ना त्रास झाला मला.
हा त्रास झाले, मग आता झोपाले.
आता झोपेत ना आली. बघ आता किती वाजता, तोपर्यंत वाट बघत राहायची गाडीवर.
हा सकाळची लवकर उठायची.
मग तेच ना, सकाळी लवकर उठून सगळी कामं उरकायची.
हा
उद्या कार्यक्रम आहे आमच्या इकडे.
हा आणि आमची इकडं प्रांशी मॅडम डान्स करत आहे. आरुष म्हात्रे आणि सुप्रीत भोईर आणि प्रांशू पाटील यांचा डान्स चालू आहे. हा हा टेंगे टेंगे.
टेंगे टेंगे कसला गोरा
घोडा कसला उभा राहायचा.
लगीन करायचे, लगीन करायचे का?
सांग कुठे घोडा?
काय पोर कुठे? काय घोडा? अरे तुझा पण करायचे
उद्या केक बी खाण्याचा, हॅपी बर्थडे करायचा, घराचा बर्थडे करायचा.
करायचा असं आहे.
मग घराचा बर्थडे नको करायला मस्त.
मोठा केक, हातोडीवाला, तो हातोडीवाला,
हा
हातोडीवाला केक हा.
हातोडीवाला केक काय
दोन, वन आणि टू.
दोन असं आहे का? याबद्दल तुला काय बोलायचं आहे शेकू शेठ?
काय नाही बोलत आहे.
काय बोलायचं आहे? उद्या उद्या केक कापत आहे.
पाहिजे बरोबर आहे नवीन.
हा
दरवर्षाला कापायला लागेल तुला.
असं आहे का?
अरे सगळं का करतो? हे मस्त.
तर आपला नाव कसं आहे? कसा वाटला आपला सिम्बॉल? कसा वाटला?
एकच नंबर ब्रँड दिसन डायरेक्ट.
हा
डायरेक्ट स्टेटस ठेवले, बघितलं नाही का तुम्ही?
नाही बघितला नाही.
मग बघ स्टेटस बघ, एकच नंबर.
हा लय भारी.
वर संपलं ना.
आणि आता आमची प्रांशू मॅडम सकाळ सकाळ भाकर खात आहे.
भाकर का उठली आता?
हा आंघोळ गेली का? पोर चिकनी दिसतय,
ए बाबाला विचार मी कशी दिसते.
चिकनी. ए लाजली,
तिकडे बघ, बाबाला गोल फिरून दाखव.
चिकनी दिसतय हो. ए ही कुठं आहे निर्वी?
निवू दीदी आला बापूस.
कुठं आहे? हं.
निवू आले.